आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव कुणाचं मिळावं? तर मलाही सरकारला विनंती आहे की या विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव मिळालं पाहिजे. आपण दि.बा. पाटील यांनी या नागरिकांना इथं बसवले होते. नमस्कार मित्रांनो, मी आज नवी मुंबई येथे आलेलो आहे. माझ्यासोबत माझा मित्र राजू मोरे आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, तुम्हा सर्वांना म्हणण्यापेक्षा अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की आपल्या नवी मुंबईमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट आंतरराष्ट्रीय विमानतळ झालेलं आहे. मग या आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव कुणाचं मिळावं याची बहुचर्चित चर्चा आहे. आणि ते विमानतळ बघा हे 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 आहे. मग या विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव मिळावं अशी इथल्या प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे. मग ते नाव का मिळावं? तर दि.बा. पाटील यांनी या नागरिकांना इथं बसवले होते आणि याच विमानतळामध्ये स्थानिकांना सुद्धा रोजगार मिळेल, संधी मिळेल म्हणून दि.बा. पाटलाचं नावांची मागणी होत आहे. तर मलाही सरकारला विनंती आहे की या विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव मिळालं पाहिजे. आपण एक 5 मिनिटामध्येच बघूया, एक विमान येणार आहे, ते सुद्धा तुम्हाला मी लाईव्ह दाखवतोच. तोपर्यंत आपण चर्चा करूया. राजू मोरे, तुला कसं वाटलं?
नाही, इथल्या जो स्थानिक लोकांचा जो प्रश्न आहे तो नक्कीच रास्त आहे, कारण की त्यांच्या ह्या ज्या जमिनी आहेत तिथल्या, ज्या त्यांच्या उपजीविकेचं साधन होतं किंवा त्यांची राहण्याची वस्ती होती, त्यांचे घरं होते, मुलांच्या शाळा होत्या, त्यांची दैवत असलेली ते मंदिरं होते. आज ह्या विमानतळाच्या नावाखाली ते सगळं सरकारने अक्वायर करून घेतल्याच्या नंतर आता त्यांची जी मागणी आहे की आम्हाला जो आमचा जो भूखंड गेला, आमच्या जमिनी गेल्यात, आमचे घरं गेलेत, त्याच्या बदल्यात आम्हाला नक्कीच त्याच्या बदल्यात योग्य त्याला जो भाव म्हणतो आपण त्या जमिनीचा असेल किंवा मग त्यांच्या घराचा मोबदला असेल, आम्हाला योग्य ते मिळावा हीच मागणी आहे.
हां हां
आणि ज्या ह्या इथल्या स्थानिक जे इथलं वैभव होतं, जे देव पाटील इथले एक मला वाटतं शेकापचे काहीतरी एक मोठे नेते होते, त्यांचा संघर्ष ह्या लोकांसाठीचा पूर्वीपासूनचा आहे आणि ते इथले लोक जाणून आहेत.
अच्छा.
म्हणून इथल्या तळागाळातील सर्वसामान्य जनतेचा हेच म्हणणं आहे की ज्याच्या भूमीमध्ये हे विमानतळ उभं टाकलंय किंवा उभं राहतंय किंवा आता नावारूपास येत आहे, तर कुठंतरी त्याच्या नावाचा जे ज्याच्या नावाने त्या विमानतळाला एक नवी ओळख निर्माण व्हावी अशी काही लोकांची इथली मागणी आहे.
तसंच हे लोकांच्या मनातील दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. सुनील, थोडं दाखवता आलं तर प्रेक्षकांना चांगलंच होईल. आपण विमान तर दाखवणारच आहोत, पण तोपर्यंत परिसर दिसला तर उत्कृष्टच होईल. हे बघा, आज सुंदर हे इकडनं येणार असंच विमान आणि सरळ सरळ तिकडे जाऊन त्यांचे प्रवासी उतरणार. म्हणजे या थोड्या वेळामध्ये टेक ऑफ पण आहे इथूनच, आपल्याला बघायला भेटेल, पण तोपर्यंत दिसेल नाही दिसेल सांगू शकत नाही. तोपर्यंत एक 5 मिनिट मी पॉज करतो आणि परत येतो.